शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या दोस्त यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार आठ तीन दोन हजार पंचवीस रोजीच्या मी तुम्हाला चोपडा मार्केट बैल बाजार दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आज तुम्हाला व्यापारी सोनूभाऊ धनगर व कुर्बान सेठ अ, पाटील अ, कुर्बान सेठ यांच्या दावणीतील मी तुम्हाला बैलांची संपूर्ण माहिती देणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांना, व्यापारींना म्हणजे मोठ मोठाड जोड्या वगैरे जर खरेदी करायची असेल तर सोनूभाऊ धनगर व कुर्बान भाऊ यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. तसा आपला लाईव्ह व्हिडिओ चालू आहे दोस्त यूट्यूब चॅनल. ज्या शेतकऱ्यांना, व्यापारींना म्हणजे आपल्या चॅनलच्या व्हिडिओ वगैरे जर आवडेल तर त्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. आणि जर आपल्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग शेतकरी मित्रांनो, आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया आणि तुम्हाला बैल जोड्यांची संपूर्ण माहिती देऊ. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुम्ही चोपडा मार्केट बैल बाजार पाहू शकता. तालुका चोपडा, जिल्हा जळगावतला तुम्हाला मी बैल बाजार दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर आता मी तुम्हाला म्हणजे सोनूभाऊ धनगर व कुर्बान सेठ यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण बैलजोड्यांची माहिती देणार आहे आपल्या दोस्त यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरच्या माध्यमातून. पाहू शकता तुम्ही, त्यांच्याकडे आता डायरेक्ट म्हणजे एकच नंबर असे क्वालिटीचे बैलजोड्या वगैरे आलेले आहे. तर त्यांच्या संपूर्ण बैलजोड्यांची आपल्या चॅनलच्या माध्यमातून अ, माहितगिरी घेणार आहोत. कामाची गॅरंटी, दाताला कसे, कामाची संपूर्ण गॅरंटी घेऊ आणि तसं आपण संपूर्ण माहिती विचारू. चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता शेतकरी मित्रांनो, त्यांच्या दावणीला म्हणजे एकच नंबर असे क्वालिटीचे बैलजोड्या वगैरे आलेले आहे. नमस्कार सोनूभाऊ.
नमस्कार नमस्कार.
सोनूभाऊ, मार्केट वगैरे कसं आहे आज? बाजार वगैरे चालू होत आहे.
मार्केट आता चालू होतंय.
बाजार वगैरे एकदम चांगला चालू आहे ना? असा मंदी वगैरेच्या तर नाही ना जास्त?
नाही नाही नाही, इथून वाढता बाजार आहे आता.
वाढता बाजार आहे. बघू शकता शेतकरी मित्रांनो. आज काय आणलंय सोनूभाऊ नवीन वगैरे?
याच्या गाड्या आज आपल्याकडं सर्व गुजरातची खरेदी आहे.
गुजरात गुजरातची खरेदी आहे. पाहू शकता शेतकरी मित्रांनो. संदीप भाऊ नमस्कार. बघू शकता शेतकरी मित्रांनो, जोड वगैरे एकच नंबर क्वालिटीचे आणले सोनू भाऊ धनगर यांनी. पाहू शकता तुम्ही, गुजरातची खरेदी आहे त्यांचीवाली या वेळेला. अं, आपली खरेदी कुठली कुठली असते स- सोनू भाऊ?
आपली खरेदी राजपूर बाजार, सुंदरेल बाजार आणि मेला लागतो खापर गुजरातकडे.
खापर मेला वगैरे. बघू शक बघू शकता शेतकरी मित्रांनो, त्यांचा वगैरे असा असतो मेळा वगैरे.
हा, अजून एक मेला बाकी आहे.
तर सोनभाऊ, हे जो बैलजोडी कशी कामाला वगैरे?
कामाला एकदम फुल गॅरंटीची बैल आहे.
फुल गॅरंटीचे बैल आहे म्हणजे. पाहू शकता तुम्ही शेतकरी मित्रांनो, माडवी एका असं लेंडी वगैरे आहे?
नाही, हे हाली कंधारी, लाल कंधारी म्हणतात.
लाल कंधारी म्हणता का यांना? बघू शकता शेतकरी मित्रांनो, लाल कंधारी जातीची बैलजोडी आहे. घ्या बरं पुढे, घ्या बरं तिला.
ले राजा पकड.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकच नंबर अशी लाल कंधार जातीची बैलजोडी आहे. कामाची संपूर्ण गॅरंटी भेटेल शेतकरी मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, बैल बस या मार्क्याचे सर्व मालक राहणार आहे ते. एक नंबर. दाताला कशी सोनू भाऊ? दाताला पूर्ण झाली आहे का? पाहू शकता शेतकरी मित्रांनो, जोड वगैरे एकच नंबर क्वालिटीची आहे. ज्या बागायतदार शेतकऱ्यांना जर खरेदी करायची असेल तर जोड पाहू शकता तुम्ही. जोड अशी एकदम मोठा आहे आणि चांगला क्वालिटीची जोड आहे. तर दाताला एकदम क करदात झालेली आहे. पाहू शकता तुम्ही. त्याचे रेट वगैरे विचारू आपण. रेट कसा आहे सोनू भाऊ विचारला सांगायचा?
फक्त एक लाख चाळीस हजार रुपये किंमत आहे.
एक लाख चाळीस हजार सांगायची किंमत आहे.
हो,
शेतकरी जर समक्ष आला तर त्याच्यामध्ये दहा हजारपर्यंत कमी जास्त करून टाकू.
करून टाकू दहा हजार पर्यंत.
म्हणजे पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकच नंबर अशी क्वालिटीची बैलजोडी आहे. तर सोनूभाऊ, हिच्या कसं आहे वगैरे, दात वगैरे, दाताला वगैरे कशी आहे बैलजोडी?
हे बी करतात ते हा फुटक आहे.
असं आहे का? हा सिंगल बैल आहे का? म्हणजे बघू शकता शेतकरी मित्रांनो, हा सिंगलचा कसा रेट लावलाय तुम्ही?
याची एकसठ हजार रुपये फक्त.
एकसठ हजार सांगायची किंमत आहे. दाताला कसं आहे, करदात झालाय का?
हा, पूर्ण झाला.
दाताला पूर्ण झालेला आहे. जोड होती का याचीवाली, बदला झालाय का काही?
नाही, हा फुटक आलेला आहे. आज झाला सकाळी, गाडी लेट झाली.
असं आहे का? हां हां बघू शकता शेतकरी मित्रांनो, सिंगल बैल आहे, पासष्ट हजार सांगायची किंमत आहे.
हा,
तुम्ही जर समक्ष त्यांना म्हणजे भेटले तर त्याच्यामध्ये व्यवहारमध्ये शंभर टक्के कमी होणार आहे.
बांधे त्याचे
बघू शकता शेतकरी मित्रांनो.
एक नंबर में बोला दादा.
नमस्ते कुर कुर्बान सेठ. तो दादा, ये कैसी है जोड़?
ये अभी चालू पूरे हो दादा,
चालू पूरे हो का? काम को कैसे है?
फुल गारंटी रहेंगी सब सब सब.
फुल गॅरंटी मिलेंगी, मार्क्या बैसने के सब मालक तुम. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकच नंबर अशी क्वालिटीची बैलजोडी आहे. दात को पुरे हो जायले. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुम्हाला जोड वगैरे पूर्ण मागून पुढून दाखवण्याचा प्रयत्न करतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. घ्या बरं पुढे. बघू शकता शेतकरी मित्रांनो, जोड पण एकदम फुल करंटेड आहे आणि कामाची संपूर्ण गॅरंटी भेटेल. जर खरेदी करायची असेल तर सोनू भाऊ धनगर यांना तुम्ही चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी येऊन जाऊन तुम्ही भेटू शकता. तर कुर्बान सेठ, इसका रेट क्या लगायला आपने?
वीस याचा एकतीस.
एक लाख तीस बोलने के. बघू शकता शेतकरी मित्रांनो, एक लाख तीस हजार किंमत सांगायची असते. तुम्ही समक्ष त्यांना जर भेटून घेतलं मार्केटमध्ये तर त्याच्यामध्ये हजार पाच हजार रुपये नक्की कमी होतील. तर ही कुठल्या जातीची सोनू?
हे माडवी.
माडवी आहे का? हे चार चार दात गोरे आहे का करदात आहे? सहा सहा दात गोरे आहे का? बघू शकता शेतकरी मित्रांनो, नागोर जातीची दिसते ते.
राम हो
सहा दात गोरे आहे सोनू भाऊ. हा, सहा सहा दात गोरे सोनू भाऊ या.
हो, सहा सात आठ.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, सहा दात गोरे. कुठले नागोर आहे का?
नाही, हे माडवी आहे.
माडवी आहे का? बघू शकता शेतकरी मित्रांनो, माडवी जातीचे गोरे वगैरे, सहा दात गोरे.
आनंद मालवा आहे.
इथले या कुठले होते यांची खरेदी तुमची?
यांची कापरची.
खापरची खरेदी आहे. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, गुजरातची खरेदी आहे. तर याची किंमत कशी सोनू भाऊ?
याची किंमत एक पन्नास.
एक लाख पन्नास हजार सांगायची किंमत आहे. शेतकरी आल्यावर आपण कमी जास्त करून घेऊ.
बिलकुल दहा हजार रुपये युट्यूब मार्फत आले तर दहा हजार.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलतर्फे जर कोणी आलं तर दहा हजार रुपये शंभर टक्के कमी होतील म्हणजे व्यवहारमध्ये मध्ये. पाहू शकता तुम्ही. तर एकच आहे सोनू भाऊ,
हे यांची एक्क्याऐंशी हजार रुपये.
एक्क्याऐंशी हजार सांगायची किंमत आहे. शेतकरी आल्यावर म्हणजे पाच एक हजार रुपये कमी डायरेक्ट. दाताला कशी सोनू भाऊ? दाताला करदात आहे. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, दाताला करदात. दात बताव भैया एक मिनिट. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, दाताला करदात बैलजोडी आहे. ज्यांना कोणाला जर खरेदी करायची असेल तर त्यांना म्हणजे तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. कमीत कमी रेटची बैलजोडी आहे. एक्क्याऐंशी हजार सांगायची किंमत आहे. बरोबर. लो ना उसको आगे लो ना.
आ जाओ इधर ही रखो, इधर से रख, अच्छा आगे जरा से रख उनके पास. मेरा नंदन बोल.
तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर हिच्यात पण व्यवहारमध्ये शंभर टक्के कमी होणार आहे. तर सोनू भाऊ, नाव सांगा तुमचे पूर्ण.
माझं नाव सोनू बापू धनगर आहे.
मोबाईल नंबर द्या बरं तुमच्या.
नव्याण्णव सत्तर नव्याण्णव चौवेचाळीस दहा चौवेचाळीस दहा.
नव्याण्णव सत्तर नव्याण्णव चौवेचाळीस दहा. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, बागायतदार जर शेतकऱ्यांना जर खरेदी करायची असेल तर तुम्ही त्यांना भेटू शकता, संपर्क करू शकता. त्यांच्या अजून दोन चार जोड्या राहिलेले आहे, त्यांच्या पण व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवू. संदीप भाऊ या बरं तिथं पुढे तुम्ही दोन मिनटं.
जरा लेटिंग टाक.
बघा शेतकरी मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीची जोडी आहे. हिची काय किंमत लावली मग भाऊ?
याची फक्त एकदा.
एक लाख दहा. दाताला करदात आहे का?
हो, चालू पूर्ण होता.
असं आहे का? चालू पूर्ण झालेले दात शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. हिची पण कामाची कामाची संपूर्ण गॅरंटी भेटेल, म्हणजे मारक्या बस्या उटपाट्याचे.
कामाची फुल गॅरंटी, कामाची फुल गॅरंटी, पूर्ण गॅरंटी भेटेल.
असं आहे का? डावी साईड उजवी साईड दोघं साईड चालू आहे म्हणजे.
दोघं साईड चालू.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, एक लाख पन्नास हजार सांगायची किंमत आहे. जोड पण अशी एकच नंबर क्वालिटीची आहे, पाहू शकता तुम्ही. जर खरेदी करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तसंच म्हणजे सोनू भाऊ धनगर यांच्या पार्टनरचा नंबर घेऊन घेऊ आपला संदीप भाऊ त्यांच्या. संदीप भाऊ, मोबाईल नंबर द्या बरं तुमच्यावाला पण.
मोबाईल नंबर सत्त्याण्णव डबल सदुसष्ट पन्नास छत्तीस पन्नास छत्तीस छत्तीस.
सत्त्याण्णव डबल सदुसष्ट पन्नास पन्नास छत्तीस. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल, जर सोनू भाऊंच्या एखाद्या वेळेस मोबाईल नंबर जर थोडासा मिस्टेक राहिले तर संदीप भाऊ यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. तसं तुम्ही बैलजोडी वगैरे खरेदी करू शकता. चोपडा मार्केट बैल बाजार इथला व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून, पाहू शकता तुम्ही. जर खरेदी करायची असेल तर लवकरात लवकर खरेदी करण्याचा प्रयत्न करावा. बागायतदार शेतकऱ्यांसाठी एकच नंबर क्वालिटीच्या बैलजोडी आलेला आहे चोपडा मार्केट बैल बाजार इथला व्हिडिओ पाहू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही. तसंच म्हणजे जर त्यांच्या बैलजोडींचा जर व्यवहार वगैरे जर चालू असेल तर व्यवहारचा पण व्हिडिओ आपण तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तसं जर आपला व्हिडिओ ज्या शेतकऱ्यांना आवडेल त्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. तसंच शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुम्ही बाजार वगैरे पाहू शकता, भरायला एकदम जोरदार सुरुवात झालेली आहे. या वेळेला म्हणजे थोडा मंदीचा सीजन चालू आहे चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी. आता कसं आहे शेतकरी मित्रांनो, बाजारमध्ये बैलजोडींची किमती वगैरे खूप कमी आहे. ज्या टायमाला म्हणजे सीजन वगैरे लागेल, जी जोडी तुम्हाला म्हणजे जास्त कमी किंमतला मिळ मिळते त्या जोडीची किंमत जास्त राहणार आहे सीजनमध्ये. जर आपला व्हिडिओ ज्या शेतकऱ्यांना व्यापारींना आवडेल त्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. तसाच आपला लाईव्ह व्हिडिओ चालू आहे दोस्त यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तर. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडेल तर त्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. तर चला मग आता जय खानदेश.